सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मी सिद्धार्थ गायकवाड तुमच्या सर्वांचे स्वागत करतो krantisuryaमध्ये. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. कान्हेरी लेणीवरती भाद्रपद पौर्णिमेच्या निमित्ताने धम्ममत्त संघा यांच्या माध्यमातून भिक्खुनी संघाचा जागतिक भिक्खुनी दिवस आज या लेणीवरती आपण साजरा करत आहोत.
आज सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय महिला म्हणजे भिक्खुनी संघ दिवस आज साजरा करत आहोत ह्या कान्हेरी गुफा लेणीवर. आंतरराष्ट्रीय भिक्खुनी संघ हा संपूर्ण भारतात, भारताचे बाहेर सुद्धा हा कार्यक्रम होत आहे आणि सगळ्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन चाललेलं आहे. कारण महाप्रजापती गौतमी यांनी एक मोठं आंदोलनच केलं होतं, असं समजा की आंदोलन करून त्यांनी भिक्षुणी बनण्याचा एक प्रयत्न केला होता. भगवान बुद्ध नकार देत होतं, कारण काही व्यवहारिक कारणाने भगवान बुद्ध नकार देत होतं. आनंदच्या आनंद भंतेजींच्या विनंतीने त्यांनी महिलांना भिक्षुणी संघाची दीक्षा दिली, भिक्षुणी संघ बनवला. आणि हा भिक्षुणी संघ बनवल्याच्या नंतर आतापर्यंत आमच्या पहिल्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये पहिल्या विशाखा आर्य जे हो ह्या होऊन गेल्या आणि त्यांची प्रेरणा घेऊन आता सर्व भिक्षुणी होत आहेत, चिवर घेत आहेत आणि प्रत्येक आपापल्या एरियामध्ये धम्माचा प्रचार प्रसार, महिला मंडळमध्ये धम्माचा प्रचार प्रसार करत आहे. तर हा भिक्खुनी संघ प्रत्येक ठिकाणी झाला पाहिजे, लोकांना कळला पाहिजे. फक्त समाजाला भिक्खू संघ माहीत आहे, भिक्खुनी संघ माहीत नाही. तर हा भिक्खुनी संघ सुद्धा सर्वांना माहीत असला पाहिजे. आणि ह्या भिक्खुनी संघाचा कार्यक्रम गेल्या दोन वर्षी वाशीमध्ये झाला, परंतु हा कार्यक्रम आयोजन असं केलं गेलं की आपण कुठली तरी लेणी घेऊया आणि या लेण्यामध्ये हा कार्यक्रम झाला पाहिजे. तर ही कान्हेरी गुफा, ही कान्हेरी क्यूज आहे, या ठिकाणी जगाची ओळख आहे, या ठिकाणी धम्माची ओळख आहे. तर या ठिकाणी आजचा जो महाप्रजापती गौतमी यांचा जो कार्यक्रम या ठिकाणी जो आयोजन केलेला आहे, बहुसंख्य लोक या ठिकाणी, बहुसंख्य उपासक उपासिका या ठिकाणी आलेले आहेत. आज चैत्यामध्ये वंदना झाली आणि भिक्षुणी संघ सुद्धा लांबू लांबीतून आलेले आहेत नागपूरवरून आणि ह्या कार्यक्रमाला त्यांनी एक शोभा आणलेली आहे. परंतु या ठिकाणी येणाऱ्या सर्व उपासक उपासकांनी ह्या कार्यक्रमाचा आदर्श घ्यावा आणि हा भिक्खुनी संघ आहे भारतामध्ये काय भारताच्या बाहेर सुद्धा भिक्खुनी आहे असा आपण गृहीत धरलं पाहिजे. कारण भिक्खुनी संघाशिवाय पर्याय नाही. भिक्खू आणि भिक्खुनी संघ जोपर्यंत ह्या दोन्ही संघाच्या अंगावर चिवर आहे तोपर्यंत धम्माचा प्रचार प्रसार आहे आणि तोपर्यंत धम्म आहे असं मी एक मानत आहे. तर या धम्माची धुरा आम्ही खांद्यावर घेऊन धम्माचा प्रचार प्रसार करत आहोत. तर आजचा कार्यक्रम खरोखरच सुंदर आहे. रॅली झाली, या ठिकाणी उपासक उपासिका येतच आहेत, आलेले आहेत आणि असा हा कार्यक्रम झालेला आहे. आता संध्याकाळपर्यंत हा कार्यक्रमात परत या ठिकाणी धम्मदेशना सुद्धा होतील, भोजन सुद्धा होईल. नमो बुद्धाय, जय भीम.
सगळ्यात महत्त्वाचे की बौद्ध परंपरेमध्ये किंवा बौद्ध संस्कृतीमध्ये पौर्णिमेला विशेष असं महत्त्व आहे. त्यामध्ये भाद्रपद पौर्णिमेचं विशेष महत्त्व असं की या दिवशी गौतमी महाप्रजापती, ज्या तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांच्या सावत्र आई होत्या, त्यांनी पाचशे महिलांसोबत धम्मदीक्षा घेतलेली आहे आणि ही धम्मदीक्षा घेऊन भिक्खुनी संघ म्हणजे महिला भिक्खुनी संघाची निर्मिती झालेली आहे. आणि ही दीक्षा घेण्यासाठी गौतमी महाप्रजापती यांनी जवळपास साडेचारशे मैल प्रवास भर पावसामध्ये आणि जंगलांमध्ये प्रवास करत अनवाणी पायाने केलेला आहे आणि ते सिद्धार्थ गौतम बुद्धांकडे पोहोचलेल्या होत्या दीक्षा घेण्यासाठी. आणि याद्वारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांनी त्यांच्या माता गौतमी महाप्रजापती आणि इतर पाचशे महिलांना धम्मदीक्षा देऊन भिक्खुनी संघाची निर्मिती दिली. परंतु कालांतराने तो भिक्खुनी संघ हा नामशेष झाला. त्यानंतर सम्राट अशोक यांनी त्यांची मुलगी संघमित्रा यांना भिक्खुनी बनवून धम्मदीक्षा देऊन महेंद्र सोबत श्रीलंकेला प्रचाराप्रसारासाठी वापर पाठवलं आणि त्याद्वारे श्रीलंकेमध्ये भिक्खुनी संघाचा उदय पुन्हा नव्याने झालेला होता. परंतु हा संघ सुद्धा भारतामध्ये काही काळ टिकला नाही, पण तो श्रीलंकेमध्ये, म्यानमारमध्ये, चायनामध्ये खूप चांगल्या पद्धतीने पसरला आणि एकोणीसशे साठच्या दशकामध्ये भारतामध्ये भिक्खुनी विशाखा यांनी भिक्खुनी संघाची पहिली दीक्षा घेऊन भारतामध्ये नवसंजीवनी दिली. त्या अवधाने आज पूर्ण भारतामध्ये जवळपास साडेचारशेच्या आसपास भिक्खुनी आहे. आता सण साजरा करायचा किंवा हा उत्सव साजरा करायचा कारण म्हणजे की जसं मी सांगितलं की साडेचारशे महिला किंवा भिक्खुनी आहेत ज्या धम्माचा प्रचार प्रसार पूर्ण भारतभर करत आहे. परंतु यातल्या जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के ज्या भिक्खुनी आहेत हे अबाव फिफ्टी फाय एज आहे. त्यामुळे हा संघ कालांतराने नामशेष होऊ नये आणि भिक्खुनी संघ लोकांपर्यंत पोहोचून भिक्खुनी संघ पुन्हा उभारावी उभारावी त्यांच्यामध्ये नवचेतना यावी, त्यामुळे दर भाद्रपद पौर्णिमेला मागील चार वर्षापासून आम्ही आंतरराष्ट्रीय भिक्खुनी संघ हा दिवस साजरा करतो. यामध्ये श्रीलंकेच्या भिक्खुनी, थायलंडच्या भिक्खुनी, तैवानच्या भिक्खुनी, अमेरिकेच्या भिक्खुनी सामील झालेल्या आहेत. आणि यावर्षीचं विशेष म्हणजे की आज आम्ही मुंबई स्थित कान्हेरी केव जे बुद्धिस्ट स्थळ मानलं जातं पूर्ण भारतामध्ये, हेरिटेज आहे, या ठिकाणी भिक्खुनी संघाचं स्थान केलेलं आहे. कारण की ही जी जागा आहे हे बुद्ध विचारांनी, बुद्ध संस्कृतीने आणि इथे भिक्खूंचा वास आणि त्यांचे व्हायब्रेशन असल्यामुळे आपण इथे साजरा करत आहे. तुम्ही जर माझ्या राईट हँड साईडला जर पाहत असाल तर त्या तिथे भिक्खू सारीपुत्र जे बुद्धांच्या काळातले अरहंत भिक्खू प्राप्त झालेले होते त्यांचं इथे अवशेष मिळालेला आहे. तर ह्या लेणीचा त्यामध्ये खूप मोठा भाग आहे की इथे अरहंत भिक्खूच्या अस्थी सापडलेल्या आहे. त्यामुळे मुंबईसारख्या स्थितीमध्ये आम्ही हा कार्यक्रम घ्यायचा नियोजन आहे की जेणेकरून सर्वसाधारण भारतीय लोकांमध्ये आणि इथल्या बुद्धिस्ट संस्कृतीमध्ये नवीन स-, सण किंवा नवीन चेतना याद्वारे आम्ही पोहोचवायचा प्रयत्न करत आहे. आपणही भिक्खुनी संघ दिवस हा मजबूत व्हावा आणि धम्माचा प्रचार प्रसार योग्य पद्धतीने व्हावा आणि हा धम्माचा प्रचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा असावा यासाठी प्रयत्नशील आम्ही आहोत, तुम्हीही राहावा. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
अ, जय भीम. मी बुद्धभूषण शिंदे, अध्यक्ष आम्ही आंबेडकरवादी.
आज अ, कान्हेरी गुंफा लेणी म्हणजे कान्हेरी केव्ज या ठिकाणी जे धम्ममेता संघ भिक्खुनी संघ दिवस जो आयोजित केलेला आहे, त्यावर आज आम्ही इथे आम्ही आंबेडकरवादी संघटनेतर्फे इथे व्हॉलेंटरी सर्व्हिस देण्यासाठी आलेलो आहोत. मुळात आपण दरवेळी बघतो की जो तरुण वर्ग आहे हा नेहमी राजकीय आणि सामाजिक पटलावर असतो, पण तो धम्माच्या दिशेने वळत नाही आहे. पण आम्हाला असं वाटतं की बाबासाहेबांनी सर्वात महत्त्वाचा मार्ग दिलेला आहे, तो म्हणजे जुन्या चालीरीती आणि परंपरापासून जर आपल्याला लांब राहायचं असेल आणि आपली चांगली प्रगती करायची असेल, तो म्हणजे एकमेव धम्माचा मार्ग आहे. इथून तुमच्या स्वातंत्र्याचा नवीन एक चांगला मार्ग निर्माण होतो आणि जर तुम्हाला इथून एक चांगली जीवन जर सुरू करायचं असेल तर तुम्हाला धम्माचा आधार घेणं गरजेचं आहे, धम्माच्या मार्गावर चालणं गरजेचं आहे. आणि विशेष करून जर तरुण वर्ग जर इथे मोठ्या प्रमाणात आला तर जेणेकरून ही जी वाटचाल आहे, ही जे काही आज आपण हे वातावरण छान असं फुललेलं बघतोय, ह्याला अति छान गती प्राप्त होऊ शकते. आणि अशा प्रकारचं जे कार्य आमच्या मनामध्ये आहे आणि म्हणूनच आज आम्ही स्वयंस्फूर्तीने आम्ही आंबेडकरवादीचे स्वयंसेवक आज या भिक्खू संघाची सेवा करत आहेत. ही धम्मसेवा करण्याची जी संधी प्राप्त झालेली आहे धम्ममेत्ता संघाच्या वतीने मी त्यांचे इथे विशेष आभार व्यक्त करतो.
जय भीम. अ, माझं नाव पूजा अप्पासाहेब कांबळे. आम्ही आंबेडकरवादी संस्थेकडून आम्ही आज आलो आहोत. आज पौर्णिमेच्या दिवशी धम्ममेता संघ यांच्या अनुषंगाने आम्हाला खूप चांगला दिवस आज लाभलेला आहे. आज आम्ही धम्ममेता संघ यांच्या अनुषंगाने ह्या कार्यक्रमाला आलो आहोत. अ, इकडे खूप अ, महिला आलेल्या आहेत आणि आम्ही आंबेडकरवादीच्या पण अशा खूप युवकी आहेत, अ, तुम्ही इथे बघता तरुणी आहेत की त्याही या कार्यक्रमाला सहभागी आहेत आणि अ, स्वयंस्फूर्तीने त्या आलेल्या आहेत आणि खूपच छान वाटतंय. कारण कसं आहे, यंग यंगस्टार जे आहेत आत्ताचे ते ह्या अशा कार्यक्रमामध्ये येत नाहीत, पण इथे तुम्ही बघितलं तर अशा खूप मुली आहेत ज्या आलेल्या आहेत आणि त्यांचं प्रवचन वगैरे ऐकताना खूप छान वाटतंय.
धम्ममेत्ता संघ यांच्या माध्यमातून जागतिक भिक्खुनी दिवस मुंबईतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील महाराजा महाविहार म्हणजे कान्हेरी लेणी येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत चाललेल्या या कार्यक्रमात मोठ्या संख्येने धम्म उपासक व उपासिका उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये धम्मदेशना, धम्मप्रवचन यांचे आयोजन झाले. समारोपाच्या टप्प्यात महाराष्ट्रातील प्रसिद्ध लेणी अभ्यासक सूरज रतन जगताप यांनी कान्हेरी लेणींचा समृद्ध इतिहास सांगितला. या विशेष कार्यक्रमाची वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे लेणी चळवळीतील सर्व संस्था, संघटना आणि कार्यकर्त्यांचे या कार्यक्रमास एकत्रित सहभाग लाभले. धम्म कार्यात कार्यरत असलेल्या विविध संस्था, संघटना यांनी देखील या कार्यक्रमास हातभार लावला. दरवर्षी भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी जागतिक भिक्खुनी दिवस साजरा केला जात आहे. पुढील वर्षी देखील या पवित्र दिवशी दुसऱ्या एखाद्या लेणीवर धम्ममेत्ता संघाच्या माध्यमातून हा दिवस साजरा केला जाईल. आपण नक्कीच या कार्यक्रमात सहभागी होऊन या पवित्र दिवसाचा अनुभव घ्यावा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.